नमस्कार मित्रांनो, Yoga Sutra च्या आजच्या भागात मी Varsha Pande आपले स्वागत करते. मित्रांनो, मागील भागात आपण संधिवाताविषयी थोडी माहिती, त्याचे प्रकार, त्याचे कारणं, त्याची लक्षणं थोडक्यात बघितले आणि आपल्याला संधिवातात काय वेदना सुरू असतात किंवा जॉईंट पेन जे सुरू असतं त्या दरम्यान आपण काय करू शकतो त्याविषयी आपण थोडक्यात बघितलं होतं. त्यामध्ये आपण बोटांपासून तर खांद्यांपर्यंत आपल्या हातांचे व्यायाम बघितले होते किंवा संधी संचालन योगा योगामध्ये जे सांगितलेलं आहे तर त्याचे प्रकार बघितले होते. आज आपण बघूया की पाय देखील पायाच्या बोटांपासून तर मांड्यांपर्यंत, जांघांपर्यंत त्रास होतो ज्या वेळेला sandhiwat झालेला असतो त्यावेळी. तर त्यासाठी आपण कशा प्रकारे काही हलके छोटे छोटे व्यायाम आपण घरचे घरी करू शकतो. हे प्रकार आपण बघतोय ज्यांना सध्या त्रास सुरू आहे, वेदना सुरू आहेत आणि ज्यांना ती वेदनाही कमी करायची आणि नेहमी करता हे जॉईंट्स हेल्दी ठेवायचे आहेत त्यांच्याकरता काही योग प्रकार. आज आपण बघूया पायांसाठी योग प्रकार. दोन्ही पाय आपण ह्याप्रमाणे ठेवायचे आहेत आणि दोन्ही हात याप्रमाणे मागे घेऊन घेऊ किंवा आपल्या मागे काही टेकायला असेल तसं टेकून देखील बसू शकतो. आपल्या कम्फर्टप्रमाणे आपल्याला करायचे आहेत. खाली बसणं शक्य नसेल तर आपण गादीवर बसून देखील हे करू शकतो, बेडवर बसून करू शकतो. दोन्ही पाय आपण याप्रमाणे घेतलेले आहेत. आता दोन्ही पायांची बोटं, कारण मी ज्याप्रमाणे सांगितलं गाऊट ह्या संधिवाताच्या प्रकारामध्ये प्रामुख्याने आपले पायाची बोटं आणि हाताचे बोटं ह्यावरच हल्ला होतो आणि ही बोटं प्रचंड वेदना होतात या बोटांमध्ये, तसेच वाकडे वाकडे देखील हे व्हायला लागतात. तर ते आपण बघूया. आपण पायांची बोटं पूर्ण आपल्याकडे ओढणार आहोत, संपूर्ण जेवढी आपल्याला शक्य आहे, आणि खाली घेणार आहोत. एक, याप्रमाणे संपूर्ण आपल्याकडे, खाली, दोन आपल्याकडे आणि खाली, तीन, चार आणि पाच.
आता आपण दोन्ही पावलं संपूर्ण खाली दाबून घेऊ. थोडं पाच काउंट थांबायचं आहे आणि अँकल जॉईंट्सपासून आपल्याकडे ओढून ठेवायचे आहेत. पुन्हा खाली दोन, आपल्याकडे, हे अतिशय स्लोली करतो आहोत आपण. तीन, आपल्याकडे, चार, आपल्याकडे आणि पाच. आता आपण गोल फिरवून घेऊ, पण गोल फिरवताना दोन्ही पावलं संपूर्ण डावीकडे जातील याप्रमाणे, मग खाली, मग उजवीकडे जातील पूर्ण आणि मग आपल्याकडे येतील. याप्रमाणे गोल फिरवून घेऊ. पाच वेळा क्लॉकवाईज, दोन, तीन, चार आणि पाच. आता आपण अँटी क्लॉकवाईज पाच वेळा फिरवून घेऊ. एक, दोन, तीन, चार आणि पाच. याने <clears throat> आपल्या पायाची बोटं, अँकल जॉईंट्स, पुष्कळदा पायाच्या खाली या भागाला देखील आपल्याला वात आला की वाकडं वाकडं ज्याप्रमाणे होतं तसं होतं आणि तिथे पेन होतं, त्यासाठीही आपण अँकलचे केलेले आहेत. आता आपण दोन्ही हात याप्रमाणे खाली ठेवायचे आणि हळूच हा पाय वर घेऊ. याची मुवमेंट अतिशय हळू करायची आहे, आपल्याला शक्य होईल तेवढी पूर्ण खाली, पूर्ण वर. दोन, तीन, चार आणि पाच. आता याच पायाला आपण हळूच गोल फिरवून घेऊ. फार मोठा गोल नको आहे, थोडासा, थोडं गोल फिरवल्यासारखं. दोन, तीन, चार आणि पाच. दुसरीकडून फिरवून घेऊ. एक, दोन, तीन, चार आणि पाच. अतिशय स्लोली करतो आहोत आपण हे जे संधी संचालनाचे प्रकार आहेत ते. दुसरा पाय, एक, दोन, तीन, चार आणि पाच. गोल. एक, दोन, तीन, चार आणि पाच. दुसरीकडून फिरवून घेऊ. एक, दोन, तीन, चार आणि पाच. आपले अँकल जॉईंट्स आणि गुडघे यांचे आपण आता संधी संचालन दाखवले. आता आपण याप्रमाणे आपल्या जांघा, मांड्या ह्यासाठी आपण बटरफ्लाय किंवा तितली, योगामध्ये याला तितली असे म्हणतात, याप्रमाणे याला थोडं आपल्याकडे ओढायचं आहे आणि जास्तीत जास्त शक्य होईल तेवढं खाली घ्यायचं आहे. पुन्हा आपल्याकडे ओढायचं आहे आणि खाली. असं पाच वेळा थोडंसं पूर्ण मुवमेंट अशी करून घेतल्यानंतर मग आपण बटरफ्लाय करतो त्याप्रमाणे याप्रमाणे करायचं आहे. यांनी आपल्याला इथले जॉईंट्स मोकळे झाल्याचे जाणवतील आणि तिथल्या वेदना देखील कमी हो व्हायला मदत होईल. फक्त आपल्याला एक लक्षात ठेवायचं आहे, वेदना आपल्याला ज्याप्रमाणे आहेत त्या प्रमाणात ह्या गोष्टी करायच्या आहेत, म्हणजे आपल्या वेदना वाढू नयेत ह्या प्रकारे आपल्याला करायचं आहे. मागच्या भागात आपण पाहिलं मित्रांनो, आपण हाताच्या बोटांपासून तर खांद्यांपर्यंत बघितले आणि आता आपण पायाच्या बोटांपासून तर जांघांपर्यंत वेदना असताना आपण काय करू शकतो त्या वेदना शमवण्याच्या दृष्टीने, तिथलं स्वेलिंग कमी करण्याच्या दृष्टीने ते आपण बघितलं. हा भाग आपल्याला कसा वाटला मित्रांनो, मला नक्की कमेंट बॉक्समध्ये खालच्या नंबरवर कळवा. आणि याच्या पुढच्या येणाऱ्या भागांमध्ये आपण sandhiwat ज्याला आहे परंतु सध्या त्रास नाही, थंडी किंवा सीझनल असा कधी कधी त्रास आपल्याला उद्भवतोय, त्यांनी हा त्रास होऊ नये म्हणून यावर काय आपण नियमित स्वरूपात ह्या जॉईंटसाठी योगासने किंवा योग प्रकार करू शकतो ते बघणार आहोत. आजचा भाग आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, योग करा आणि निरोगी राहा. नमस्कार.